चिखली नगरपालिकेची जी निवडणूक सुरू आहे त्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी आज महाविकास आघाडीचे नेते आदरणीय डॉक्टर शिंगणे साहेब इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासोबतच शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते आदरणीय नरुभाऊ देखील आहेत. महाविकास आघाडी एकत्रितरित्या एक मूठ बांधून इथे प्रचार करते आहे. असं असताना विरोधक म्हणजे जे सत्तेत आहेत ते सत्ताधारी मात्र त्यांची पक्षामध्ये आपसात फूट आहे. तर अशा पद्धतीनं महाविकास आघाडी एकजूटरित्या इथे लढत आहे. अनेक जणांचा पाठिंबा आमच्या उमेदवार आमचे जे आहेत महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे काशीनाथ अप्पा बोंद्रे यांना मिळत आहे आणि त्यासोबतच महाविकास आघाडीचे जे चोवीस नगरसेवकाचे उमेदवार उभे आहेत त्यांना देखील भरघोस पाठिंबा मिळत आहे. चार वर्ष प्रशासक सत म्हणजे असताना आमदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनीच नगरपालिका चालवली आणि त्या कालावधीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार चिखली शहरात झाला आणि त्यासोबतच चिखली एक सुसंस्कृत म्हणजे शहर म्हणून ओळखलं जातं, राजकारण म्हणून ओळखलं जातं. इथे मात्र भयाचं वातावरण, सुडाचं राजकारण सगळं सुरू आहे आणि नागरिक त्याला कंटाळलेले आहेत. आणि म्हणून दोन तारखेला जे मतदान होणार आहे त्या दोन तारखेच्या मतदानामध्ये मतदार जे काही मतदान करतील ते भय आणि भ्रष्टाचाराच्या विरोधातलं मतदान असेल आणि निश्चितच महाविकास आघाडीचा झेंडा चिखली नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही.